कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो. जसं की आपण आता बघितलं, उन्हाळ्यामध्ये वाताचा वृक्षगुण वाढलेला असतो, पावसाळ्यामध्ये त्याचा शीतगुण वाढतो आणि पावसाळ्यामध्ये आपला जो अग्नी आहे म्हणजे आपली जी भूक आहे ती कमी असते, त्यालाच मंदाग्नी असे म्हणतात. आणि मंदाग्नी हे सर्व रोगाचं कारण आहे असं ayurveda मध्ये सांगितलं आहे. म्हणून आपल्याला ह्या तिन्हींची ट्रीटमेंट करायची आहे. म्हणजेच वाताचा वृक्षगुण वाढला आहे म्हणून आपल्याला तिथे स्निग्धता आणायची आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या तेलांचा वापर करतो. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे अभ्यंग. ayurveda मध्ये अभ्यंग नित्यम आचरेत असं म्हणून सांगितलं आहे. तर अभ्यंगाचं इतकं महत्व आहे की जर तुम्ही रोजच्या रोज अभ्यंग करत असाल तर तुम्हाला वाताचे दुखणे कधीच होणार नाही. आणि जर पूर्ण अंगाला अभ्यंग करता जमले नाही तर तर कमीत कमी डेली तुम्ही डोक्याला तेल लावणं, कानात तेल ओतणं, नाकामध्ये तेल सोडणं याला नस्य असे म्हणतात, आणि तळपायाला तेलाने मालिश करणं, या चार ठिकाणी तुम्ही कमीत कमी तेल रोजच्या रोज लावावे. तर आता आपण बघूयात की संधिवातामध्ये आपण अभ्यंग म्हणजे स्नेहन कसं करावं. तर ज्या ठिकाणचा सांधा दुखत आहे त्या ठिकाणी तेलाने मालिश करावी. तर यासाठी आता कुठलं तेल वापरावं, तर यासाठी तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असलेलं कोणतं तेल वापरू शकता, तर तीळ तेल. वातासाठी तीळ तेल हे अतिशय उत्तम म्हणून सांगितलं आहे. ayurveda मध्ये तीळ तेलाने सिद्ध केलेले बरेचसे वातशमन करणारे, तर यामध्ये महानारायण तेल, सहचर तेल, धान्वंतर तेल असे बरेचसे तेल आहेत. जर तुम्हाला कंबर दुखी असेल तर तुम्ही सहचर तेलाने मालिश करावी. जर तुम्हाला gudaghe dukhi असेल तर तुम्ही धान्वंतर तेलाने मालिश करावी. बऱ्याच जणांना तळपायाला वेदना होतात, तळपायाची जळजळ होते किंवा तळपाय सुन्न झाल्यासारखे वाटतात, तर अशा वेळी चंदन बलादी तेलाने मालिश करावी किंवा शतधौत घृत औषधी मिळतं त्याने तुम्ही मालिश करावी. एरंड तेलाने देखील तुम्ही मालिश करू शकता. एरंड तेल हे गुणाने उष्ण आहे, स्निग्ध आहे. वात शमन करण्यासाठी देखील एरंड हे अतिशय उत्तम म्हणून सांगितलं आहे.